नमस्कार मित्रांनो, खांदेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी किंवा पोटाशी संबंधित आजारामुळे तुम्ही त्रस्त आहात का? औषध घेऊन थकलात पण आराम मिळत नाही का? आराम मिळणार देखील नाही, कारण तुम्ही आजारावर तात्पुरता इलाज करत आहात. मित्रांनो, निसर्गामध्ये आजार पूर्णपणे कायमचा बरा करण्याची शक्ती असते, फक्त त्याला योग्य दिशा आणि निसर्गाचा स्पर्श लागतो. म्हणूनच मी आचार्य जितेंद्र इंगळे, योग आणि निसर्ग उपचार तज्ज्ञ, आम्ही आयोजित केलं आहे मोफत आरोग्य तपासणी व नाडी परीक्षण शिबिर. आजच भेट द्या आणि जाणून घ्या तुमच्या शरीराची खरी स्थिती आणि निसर्ग उपचाराने ती कशी सुधारू शकते. ठिकाण श्रेयस हॉस्पिटल, समर्थनगर, छत्रपती संभाजीनगर. नोंदणीसाठी खाली दिलेल्या नंबरवर nine one zero one eight double nine five zero three लगेच कॉल किंवा मेसेज करा. फक्त काही दिवसांसाठी मर्यादित जागा उपलब्ध आहेत आणि लक्षात ठेवा, निरोगी शरीर हीच खरी संपत्ती आहे. चला तर मग निसर्गाच्या मार्गाने निरोगी जीवनाकडे एक पाऊल टाकूया.